नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारी चटपटीत अशी जीरा आलु ही रेसिपी पाहणार आहोत. आपण या रेसिपीचं प्रथम साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी चार उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धणे पावडर, दोन हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर दोन चमचे जिरं घेतलेलं आहे, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम आपण बटाटे आहेत ते असे सोलून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, बटाटा आपला सोलून झालेला आहे. आपण आता तो कट करणार आहोत. त्याचे छोटे छोटे असे मध्यम आकाराचे असे तुकडे करायचे आहेत सुरीच्या साहाय्याने. बघू शकता तुम्ही, असे तुकडे करून घ्यायचे आहेत. बघू शकता, असे मी तुकडे करून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये जिरं घालणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालायची आहे व परतवून घ्यायचं आहे चांगलं एक ते दोन मिनिटं. आपण आता याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे व परतवून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर याच्यामध्ये आपण आता बेसिक मसाले घालणार आहोत. हळद घालायची आहे, त्यानंतर याच्यामध्ये धणे पावडर घालायची आहे, गरम मसाला घालायचा आहे, आमचूर पावडर घालायची आहे व मसाले आहेत ते चांगले परतवून घ्यायचे आहेत एक ते दोन मिनिटं. बघू शकता मसाले आपले परतवून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये बटाट्याचे तुकडे केलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत व चांगलं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपलं परतवून झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे व कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
व एक ते दोन मिनिटच आपल्याला इकडे परतवून घ्यायचं आहे चांगलं. मस्तपैकी असा चटपटीत झटपट तयार होणारी रेसिपी आहे ही. आपला जीरा आलु तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही मस्तपैकी असा. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.